I request our essay competition judges to share their views. Mulik sir, mic.
सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित बंधू भगिनींनो आणि त्यांच्याबरोबर अर्थातच विद्यार्थी ज्यांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला किंवा कदाचित त्यांच्याबरोबर आलेले त्यांचे सखे सोबत, माझ्याकडे निबंध स्पर्धेचं परीक्षण करण्याची जबाबदारी होती. मी अर्थातच स्पर्धेविषयी म्हणजे मला काय दिसलं त्या निबंधांमधून आणि अर्थात दोष आणि गुण असे दोन्ही शोधूनच तुम्ही मार्क देणार, त्याच्यामुळे या दोन्ही गोष्टी बघणं अपेक्षित होतं. निबंध तपासताना मी थोडक्यात बोलतो, बोलण्यासारख्या खूप गोष्टी आहेत पण जास्त वेळ घेत नाही. आणि सावित्रीबाईंवरती अधिक काही न बोलता मी फक्त निबंध वाचल्यानंतर मला जे माझ्या जे लक्षात आलं तेवढ्यापुरतंच मी स्वतःचं बोलणं केंद्रित करतो. पहिली गोष्ट म्हणजे सांगायला पाहिजे आणि मला कौतुकाने सांगावीशी वाटते की माझ्याकडे जे बावीस निबंध आले होते त्यांना अर्थात इतर स्पर्धकांनी सॉरी इतर परीक्षकांनी कसे मार्क दिले आहेत वगैरे मला माहीत नाही, पण मी कारण त्याचा ॲव्हरेज वगैरे काढणार होते मला वाटतं त्या मार्काचं, मला काहीच माहीत नाही. मी फक्त माझ्याकडे म्हणजे मी मार्क देताना जी काही काळजी घेतली तेवढ्याविषयीच फक्त बोलतो. एक गोष्ट सांगायला पाहिजे आणि जी मला कौतुकास्पद वाटली ती म्हणजे स्पर्धक जे होते त्याच्यामध्ये खूप क्लोज कॉम्पिटिशन होतं. म्हणजे सांगायचं तर बारा ते अठरा पर्यंत मार्क्स मिळवणारे बावीस पैकी सात आठ जण होते आणि शिवाय आणखीन एक चार पाच जण हे दहा ते बारा किंवा पंधरा पर्यंत मार्क्स मिळवणारे होते. हे लक्षात आलं, विसापैकी मार्क दिले मी, कारण मी मी जे असेसमेंट केलं त्याच्याविषयीच बोलतोय, तर मला विसापैकीच मार्क द्यायचे होते.
त्यामुळे मला ती क्लोज कॉम्पिटिशन वाटली. म्हणजे लिखाणामध्ये विद्यार्थी जवळपास सारख्याच प्रमाणात म्हणजे गुणवत्तेच्या बाबतीत होते असं एक माझ्या लक्षात आलं. आणि क्लोज कॉम्पिटिशन आणखी एका अर्थाने ती म्हणजे त्यांनी जी माहिती मिळवली, जी माहिती अर्थात माहिती मिळवण्याचे स्रोत खूप आहेत, आता तुम्ही अगदी सहजपणाने माहिती मिळवू शकता, त्याच्यामुळे असेल, पण माहिती मिळवण्याचा खूप प्रयत्न केलेला होता, ही गोष्ट नाकारता येणार नाही आणि बहुतेक सगळ्यांनी तो केलेला होता. अर्थात मिळालेली माहिती मांडायची कशी हा मात्र काही जणांकडे थोडा प्रश्न होता असं मला दिसलं आणि त्याच्यामुळे काही जणांचे मार्क कमी आणि अर्थातच काही जणांचे जास्त झाले. तर कॉम्पिटिशन क्लोज होती, मिळालेल्या मार्कांवरून आणि त्यांचे एकूण निबंध जे त्यांचे स्वरूप होतं त्यांनी किंवा निबंध जे मांडलं होतं ते लक्षात घेता मी म्हणेन. माहिती भरपूर गोळा केलेली होती. आता मी म्हटलं त्याप्रमाणे खूप अनेक स्रोत आहेत माहिती गोळा करण्याचे, त्यामुळे विद्यार्थ्यांना खरं ते शक्य आहे. पण आता माझ्या आणखीन एक गोष्टी सांगायला पाहिजे मला, ती म्हणजे जरी असे अनेक स्रोत असले माहिती गोळा करायचे तरी माहिती गोळा करण्याची तयारी सुद्धा असावी लागते असं मला वाटतं. कारण खूप ठिकाणी ही माहिती उपलब्ध आहे, पण आपण वापरताना, आपण उपयोगात आणताना फक्त एखाद दुसराच कुठला तरी स्रोत वापरायचा आणि त्याच्यातून जे जमेल ते लिहायचं किंवा बोलायचं, असं साधारणपणे या अशा स्पर्धांमधून एक प्रवृत्ती असते. तशी ती नमती निबंध स्पर्धेमध्ये तरी माझ्या ते लक्षात आलं. बऱ्याच विद्यार्थ्यांना मी म्हणेन की विषय चांगला समजलेला होता. फोकस सगळ्या निबंधांचा अर्थातच फोकस सावित्रीबाईवर होता, विषयच तसे दिलेले होते. पण मला सांगायला पाहिजे की दोन तीन निबंध मात्र त्याला अपवाद होते. म्हणजे सावित्रीबाईवर फोकस करायचा होता आणि लिहिलंय ज्योतिबांवर, असं काही निबंधांमध्ये झालं. अर्थात दोन किंवा तीन तीन निबंध मला वाटते असे होते की ज्यामध्ये हे घडलं. त्याच्यामुळे हे निबंध लिहिताना तुम्ही लक्षात निबंध लिहिता जेव्हा तुम्ही किंवा कोणताही लेख लिहिता खरं तर तुमचा विषय काय आहे आणि तुम्ही कशावर फोकस करायचं हे तुम्हाला नीटपणाने माहीत असलं पाहिजे किंवा समजलं पाहिजे. एक गोष्ट आणखीन मला सांगायला पाहिजे की जी माझ्या दृष्टीने असेसमेंट करताना, परीक्षण करताना मी काय केलं, आता अगोदरच्या वक्त्यांनी तुम्हाला त्यांनी कशा प्रकारे ते विभागणी केली मार्कांची, की त्यांना करून दिली होती, कशी करायची आहे तुम्ही ते, मला मात्र अशी तुम्ही कशी विभागणी करायची आहे हे लिहून दिलेलं नव्हतं. त्याच्यामुळे मी ढोबळमानाने तीन भाग ढो ढोबळमानाने तीन भाग केले. ठरवलं की या तीन कॅटेगरीमधून परीक्षण करायचं. एक म्हणजे अर्थातच इंट्रोडक्शन, नंतर निष्कर्ष कन्क्लुजन, प्रस्तावना, शेवटी निष्कर्ष, आणि त्याच्यामध्ये सब्जेक्ट मॅटर. सब्जेक्ट मॅटर म्हणजे तुमचा जो विषय आहे तो. अशा तीन गोष्टी ठळकपणे. पण त्याच्यामध्ये सब्जेक्ट मॅटरमध्ये मी दोन गोष्टी केल्या. एक म्हणजे ॲक्च्युअल सब्जेक्ट, विषय जो आहे तो, आणि दुसरी गोष्ट, दुसरी कॅटेगरी केली ती म्हणजे लिखाणाची पद्धत किंवा स्टाईल ऑफ रायटिंग, तो कसा लिहितोय, कसं मांडतोय, त्याची भाषी भा भाषा भाषेचा स्तर सुद्धा मी यामध्ये विचारात घेतलाय. अर्थात मला हे सांगायला आनंद वाटेल की भाषेचा स्तर बऱ्यापैकी चांगला होता. इंग्रजी, मराठी दोन्ही. माझ्याकडे हिंदीतून लिहिलेला मात्र निबंध एकही नव्हता. आणि इथे मग मी असं केलं होतं की सब्जेक्ट मॅटर हे सगळ्यात महत्त्वाचं, त्याच्यामुळे त्याला मी दहा मार्क दिले होते, दहा मार्क दिले होते. आणि कन्क्लुजन आणि इंट्रोडक्शन यांना तीन तीन मार्क दिले होते. भाषेला चार मार्क ठेवले होते. असे एकूण वीस मार्क करून मी त्याप्रमाणे मार्क दिले आहेत. सांगायला पाहिजे ते असं या ठिकाणी मुद्दाम उल्लेख करू की सब्जेक्ट मॅटर म्हटलं तर मगाशी मी म्हटलं त्याप्रमाणे फोकस कशावर आहे हे माहीत पाहिजे. पण दुसरी गोष्ट एक माझ्या लक्षात आली की विषय एक आणि लिहिलंय दुसरंच काहीतरी, म्हणजे सावित्रीबाईंच्याच संदर्भात, त्याचा प्रश्न नाही, पण तुम्ही जो विषय निवडलाय, तुम्हाला चार की पाच विषय दिलेले होते, त्याच्यापैकी कोणता विषय आपण निवडलाय तर त्याप्रमाणे आपण लिखाण करायला पाहिजे. हे दुर्दैवाने काही निबंधाच्या बाबतीत असं झालंय की तुम्ही जो विषय निवडलाय त्या विषयाला धरून तुमचं लिखाण झालेलं नाही. आता इथे काय झालं, त्याच्यामध्ये दहा पैकी मार्क होते मी ठरवलेले, कारण तीच गोष्ट महत्वाची आहे निबंधामध्ये. तेव्हा दहा पैकी मग तिथे विद्यार्थ्यांचे मार्क गेले. अर्थात मी तरीसुद्धा दोन किंवा तीन किंवा चार असे मार्क त्यांना दिले दहा पैकी देताना. परंतु ज्यांनी ही गोष्ट लक्षात घेतली, म्हणजे उदाहरणार्थ उदाहरण देऊन बोलतो मी, म्हणजे तुमच्या अधिक लक्षात येईल की सावित्री सावित्रीबाईंनी हा जो संघर्ष केला त्या संघर्षावरती तुम्ही लिहायचं होतं. एक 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 विषय असा होता आणि दुसरा एक विषय त्यांची जीवनगाथा, म्हणजे त्यांचं चरित्रच म्हणायला पाहिजे असं द्यायचं होतं ते. तर तुम्ही संघर्षावरती लिहिण्याच्या किंवा बोलण्याच्या ऐवजी तुम्ही लिहिता आहात ते त्यांच्या चरित्रावर. तर असं होता कामा नये हे भान अर्थातच लिखा लिखाण करण्याने किंवा लेखकाने ठेवायचं असतं. दुर्दैवाने काही निबंधांमध्ये तसं आढळलं नाही, त्याच्यामुळे मी असं म्हणेन की तिथे खूप महत्त्वाचे मार्क त्यांनी गमावले. म्हणजे त्यांनी इंट्रोडक्शन वगैरे केली होती, पण भाषा पण चांगली होती. भाषा मात्र बहु बऱ्याचशा म्हणजे एक दोन विद्यार्थी वगळले तर बाकी सर्व विद्यार्थ्यांच्या भाषेचा स्तर चांगला होता. त्याच्यामुळे त्याला मी चारापैकी चार मार्क दिले विद्यार्थ्यांना, त्याला चार मार्क होते आणि बऱ्याच विद्यार्थ्यांनी चारापैकी चार मार्क होते. पण हा आता मी सांगितलं त्या त्यानुसार की तो तिथे ते घसरले आणि त्याच्यामुळे मग त्यांचे मार्क अर्थातच दुर्दैवाने कमी झाले. आणखीन एक जाता जाता फक्त सांगतो की तुम्ही निबंध लिहिता तेव्हा कवितांचा वापर केला, म्हणजे काव्यपंक्ती टाकल्या. काव्यपंक्ती समर्पक होत्या, म्हणजे असं नाही की विषय एक आणि काव्यपंक्तीमधून अर्थ काहीतरी वेगळाच निघतो असं नव्हतं. पण काव्यपंक्ती असू नयेत असं मला वाटतं, कारण निबंध तुम्ही जेव्हा लिहिता तेव्हा तो गद्य प्रकार आहे, तिथे पद्याला स्थान नाही. गद्य स्वरूपातच तुम्ही तुमचं म्हणणं मांडलं पाहिजे, नाहीतर मग काव्य स्पर्धा घ्याव्या त्या विषयावर, असं करता आलं. सर निबंध स्पर्धा नाही ती, तर ती काव्य स्पर्धा होती आणि तशी ती घेता येईल. म्हणजे मी आयोजकांना सुचवेन की त्यांना तसं काही करायचं असेल तर ते जरूर करावं. आता काव्यपंक्ती ज्या उद्धृत केल्या होत्या त्या त्या विद्यार्थ्यांच्या त्यांनी केलेल्या काव्यपंक्ती होत्या ते कुठून तरी उचलल्या होत्या आणि त्या केल्या होत्या. मी तो मुद्दा मी विचारात नाही घेतला. पण मुख्य गोष्ट म्हणजे काव्य पंक्तींची गरज नव्हती किंवा गरज नव्हती असं म्हणण्यापेक्षा मी असं म्हणेन की ते जो तो जो फॉर्मॅट आहे त्या फॉर्मॅटला ते गरजेचं नाही. आता काव्यपंक्ती समर्पक होता होत्या हे मात्र आवर्जून सांगायला पाहिजे. आणखीन एक गोष्ट मला इथे मुद्दाम सांगायला पाहिजे, ती म्हणजे निबंध लिहिताना तुम्ही चित्र वगैरे तिथे प्रिंट करण्याची काहीच गरज नव्हती. अशा विद्यार्थ्यांचे मार्क गेलेले आहेत. त्यांनी ते चित्रांमध्ये मान चित्रांमधून काहीच सांगता येण्यासारखं नव्हतं. त्यांनी स्वतः चित्र काढलीत म्हणावी तरी ती वेगळी गोष्ट असते कदाचित, परंतु कुठेतरी अशी म्हणजे नेटवरून वगैरे मिळालेली चित्र ती प्रिंट केलेली होती. तर ही अशा प्रकारचे चित्र निबंध स्पर्धेमध्ये अपेक्षित नाही. म्हणजे तो गद्य प्रकार आहे, परंतु चित्रकलेच्या माध्यमातून तुम्हाला सावित्रीबाईंवरती छानपैकी प्रदर्शन भरवता येऊ शकतं. आई गरज एक चांगला विषय होऊ शकेल, वाटलं तर तुम्ही आयोजकांना याच्यावर विचार करायला हरकत नाही. त्यांनी स्वतः काढलेली असली पाहिजे मात्र ती चित्र. तर तिथे चित्रांना काही महत्वच नव्हतं, किंबहुना चित्र असताच नाही होती आणि अशा यांनी काही प्रभावित होऊन मार्क दिलेले नाहीये. कदाचित त्या विद्यार्थ्यांची ती अपेक्षा होती असेल की त्याच्यामुळे परीक्षक हा प्रभावित होईल, तर तसं काही झालेलं नाही. तर एकूण जे माझं इम्प्रेशन होतं ते असं की विद्यार्थ्यांनी चांगला प्रतिसाद दिलाय, म्हणजे एकूण त्याची गुणवत्ता विचारात घेता चांगला प्रतिसाद दिला, पण काही एक पाच एक निबंध हे त्यामध्ये अप्रतिमच होते आणि त्यांना साधारणपणे पंधरा ते वीस या दरम्यान मार्क मिळालेले आहेत. तर सा हे माझं निरीक्षण किंवा हे माझं भाष्य या माझ्या अनुभवावर च्या आधाराने मी केलेलं. यातून अर्थात काय बोध घ्यायचा, कसा बोध घ्यायचा हे सगळं पार्टिसिपंट्सनी ठरव ठरवावं. मी काही आणखी त्याच्यातून काही तुम्हाला आणखी वेगळं सांगत नाही, कारण तुम्ही आठवी आणि नववीचे विद्यार्थी आहात, त्याच्यामुळे हे तुम्हाला निश्चित कळू शकतं की मला नेमकं काय म्हणायचं. तर हे निबंधांविषयी झालं, माझ्या वाचनात आलेल्या निबंधांविषयी. जाता जाता एक फक्त सावित्रीबाईंबद्दल, त्यांच्या कर्तृत्वाला तर सलाम आहेच, पण सावित्रीबाईंच्या एकूण सगळ्या त्या वाटचालीमध्ये किंवा त्यांनी ज्या प्रकारची चळवळ उभारली त्यामध्ये मला एक असं वाटत आलंय नेहमी की त्यांचा मुख्य तो भर किंवा फोकस त्यांनी एक्सप्लिसिटली किंवा संपूर्ण अशा व्यक्त होऊन कुठे सांगितलेलं असेल असं म्हणत नाही, परंतु त्यांचा रोख किंवा त्यांची जी चळवळ आहे त्याचे एक अधोरेखित रेषा अशी जर काढायची म्हटली तर स्त्री पुरुष समानता अशी ती आहे असं मला वाटतंय. आणि स्त्री पुरुष समानतेवरती त्यांचा अधिक भर होता. म्हणजे शिक्षण घेताना सुद्धा स्त्री पुरुष यांच्यामध्ये भिन्नता असू नये. पुरुषांनी शिक्षण घेतलं किंवा दिलं तर त्यांना तो त्यांना तो अधिकार आहे, पण स्त्रियांना मात्र नाही. तर इथे सुद्धा आपल्याला जाणवतं ते या दोघांमधली असमानता. शिक्षणाबद्दल नसेल कदाचित वेगळं काही हे, परंतु शिक्षण घेताना ते पुरुषानेच घेतलं पाहिजे, स्त्रीने नाही. शिक्षण घेणं सुद्धा नाही आणि देणं सुद्धा नाही. हे एक म्हणजे हे शिक्षणासंबंधी झालं. विधवा स्त्रियांच्या जे जे प्रश्न होते त्याच्या बाबतीत तिथे सुद्धा आपल्या असं लक्षात येतं की विवाहित पुरुषाला झुकतं माप दिलं जात होतं आपल्या समाजामध्ये. विवाहित पुरुष असा अर्थात की ज्याची पत्नी वारली आहे, तिचा मृत्यू झाला, पण तिच्या मृत्यूच्या पश्चात सुद्धा पुरुषाला अनेक बाबतीत झुकतं माप मिळतं. पण हे जर उलट झालं तर स्त्रीला मात्र तसं मिळत नाही. म्हणजे इथे परत स्त्री पुरुष समानतेचा प्रश्न आला. तेव्हा स्त्री पुरुष समानता असली तरच हे प्रश्न सुटू शकतात, याचे कुठेतरी भान त्यांना असेल किंवा असावं असं एक मला वाटतं. I I don't know की खरोखर त्या पद्धतीने कुठे मांडणी झाली आहे किंवा नाही त्यांच्याविषयीच्या लिखाणामध्ये. मला हे जास्त महत्त्वाचं अशासाठी वाटतं स्त्री पुरुष समानतेवरती फोकस असणं, की त्यांनी जो विचार एकोणीस एकोणीसाव्या शतकात पेरला स्त्री पुरुष समानतेचा, तो विचार कुठपर्यंत आला तर आपल्या देशाच्या संविधानाने पहिल्याच वेळेला स्त्री आणि पुरुष या दोघांनाही मतदानाचा हक्क दिला. त्याच्यासाठी आपल्याला घटनेमध्ये बदल वगैरे नाही करावे लागले. असले प्रकार इंग्लंड आणि अमेरिकेत झाले याचं आश्चर्य वाटतं आपल्याला की त्यांना मात्र स्वातंत्र्य मिळाल्यानंतर खूप दिवसांनी अमेरिकेमध्ये तर हे जास्त लक्षणे, अमेरिका ही तुमच्या अधिकार आणि हक्कांसाठी, मानवी हक्कांसाठी वगैरे जास्त ओळखली जाते किंवा तिला जास्त संधी आहे त्यांच्या घटनेमध्ये किंवा एकूण त्यांच्या व्यवस्थेमध्ये, असं नेहमी म्हटलं जातं. पण तिथे अमेरिकन स्त्रियांना खूप झगडावं लागलं, संघर्ष करावा लागला. आपल्याला मात्र, आपल्या देशातल्या स्त्रीला मात्र घटनेनेच हा अधिकार, देश स्वतंत्र झाल्या झाल्या पहिल्याच पावलावर तो अधिकार मिळाला. याचं कारण मला नेहमी असं वाटत आलंय की सावित्रीबाई फुलेंनी ही हे जे बी पेरलेलं होतं ते कुठेतरी स्वातंत्र्य मिळालं एकोणीसशे सत्तेचाळीस साली, तिथपर्यंत ते आलं होतं आणि त्यामुळे नंतर घटना जी तयार झाली त्याच्यामध्ये त्याचा निश्चितपणाने विचार करून पहिल्याच पावलावरती स्त्री पुरुष समानता मिळवली. आणि परत त्याचं मूल्यही समान आहे. पुरुषाचं मत आणि स्त्रीचं मत त्याच्या मूल्यामध्ये फरक नाही आहे, त्याची व्हॅल्यू, त्याचं मूल्य हे समान आहे. परत असं नाही की पुरुषा पुरुषाचं मत म्हणजे दोन मतं आणि स्त्रीचं एक मत म्हणजे ते अर्धच मत मोजावं, असा प्रकार नाही. तर सांगण्याचा मुद्दा असा की त्यांनी जेव्हा तेव्हा जे पेरलं त्याचे आपण आज उपभोग घेतो तसं म्हणायला पाहिजे. इथे गोळा झालेल्या स्त्रियांनी सुद्धा ह्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे आणि एकूणच समाजाने ह्या या गोष्टीचा विचार करायला पाहिजे, कारण स्त्री पुरुष समानता आहे हे आपल्या पचनी किंवा आपल्याला अजूनही समजलंय भारतीय समाजाला असं मला वाटत नाही. कारण सध्या जे काही ऐकू येते एकंदर देशामध्ये ते भयंकर आहे आणि पुरुष पुरुषाकडून स्त्रीला जो सन्मान मिळायला हवा, जी अपेक्षा आहे सावित्रीबाईंच्या शिक्षणातून, शिक्षणामुळे, त्या अपेक्षेची पूर्तता दुर्दैवाने होत नाहीये. म्हणजे घटनेने दोघांना समानता देऊनही त्याचा उपयोग होत नाहीये प्रत्यक्ष जीवनामध्ये, असं दुर्दैवाने दिसतंय. आणि त्याचं भान ठेवून, ते लक्षात घेऊन मला वाटतं आज आपण हा कार्यक्रम संपल्यानंतर जाऊया, बाहेर पडूया, कारण या गोष्टींचा विचार आज प्रकर्षानं होण्याची गरज आहे. थोडक्यात बोल बोलेल असं म्हणून मला वाटतं मी बराच बोललोय, <laughs> पण मला वाटलं की हा शेवटचा मुद्दा जो आहे तो तुमच्याशी शेअर करायला पाहिजे, मला वाटलं म्हणून मी तो शेअर केला. तर पुन्हा एकदा सगळ्यांचे धन्यवाद आणि आपली रजा घेतो.